शिक्षक आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी प्रतीक्षा राजकुमार सुतार, इयत्ता चौथी. माझ्या भाषणाचा विषय आहे मातृभाषेतून शिक्षण काळाची गरज. मित्रांनो, मराठी ही आपली मातृभाषा आहे. या मराठी भाषेला तब्बल एक ते दीड हजार वर्षांची परंपरा आहे, इतिहास आहे. महाराष्ट्राची निर्मितीच मुळात मराठी भाषेसाठी झाली. या ठिकाणी चांद्यापासून ते बांध्यापर्यंत मराठी भाषा आणि संस्कृती जपली जाते. मध्ययुगात जन्मलेल्या अनेक थोर संतांनी मराठी भाषेला समृद्ध केले. माझी या मराठीची बोलू कौतुके असं संत ज्ञानेश्वर एके ठिकाणी म्हणतात. कुसुमाग्रज, वि स खांडेकर, आचार्य अत्रे, इरावती कर्वे, नरहर कुरुंदकर, शांता शेळके, अण्णाभाऊ साठे अशा महान साहित्यिकांनी मराठी मराठी भाषा अधिक पुष्ट केली. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी असं कवी सुरेश भट आपल्या एका कवितेमध्ये म्हणतात. खरंच आपण सर्वजण मराठी भाषिक आहोत याचा अभिमान वाटतो मला. मराठीला आपण मातृभाषा म्हणतो. जन्माला आल्यानंतर जी भाषा आईच्या मुखातून ऐकली आणि रांगत रांगत बोबडे बोल बोलण्याचा प्रयत्न केला ती मराठी. छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्यानंतर ज्याच्या तोंडातून आपसूक जय येतं ती मराठी. मराठी भाषा आहे म्हणून मराठी संस्कृती आहे, सण आहेत, उत्सव आहेत आणि तुम्हा आम्हाला ओळख आहे. परंतु बदलत्या काळात आणि इंग्रजीच्या प्रभावामध्ये आपण सर्वांनीच आपल्या या आईला वृद्धाश्रमात टाकायचं ठरवलेलं दिसतंय. मराठी बोलणारा अडाणी आणि इंग्रजी बोलणारा हुशार अशी आपण वर्गवारी ठरवलेली आहे. अनेक मराठी भाषिक पालकांना आपली मुलं मराठी शाळेत शिकावी असं वाटत नाही. गेल्या काही वर्षांमध्ये समाजाचा मराठीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलल्यामुळे मराठी शाळेचे अस्तित्व धोक्यात आले आहे. मराठी भाषा टिकली तर तुम्ही आम्ही टिकू. मातृभाषेतून शिक्षण घेतले तर मुलांच्या बुद्धीचा विकास होतो असं मी नाही म्हणत, तर जागतिक स्तरावर शिक्षण क्षेत्रात काम करणारी युनेस्को ही संघटना म्हणते. मराठी भाषेतून शिकून गेलेली अनेक थोर मंडळी आज आपल्या अवतीभोवती आहे, त्याचाही आपण विचार करायला हवा. आज मराठी शाळेत कोण आज मराठी शाळेत सर्व सुविधा उपलब्ध आहेत, उत्तम शिक्षक आहेत, सर्व सोयी सुविधा आहेत, संगणकाचे शिक्षण आहेत, उपक्रम आहे आणि मोफत गणवेश आहे, पाठ्यपुस्तके आहेत, बूट आहेत, सॉक्स आहेत आणि घरून येताना जर डबा विसरला तर पोटाला आधार म्हणून दुपारी शाळेत जेवायला भात आणि आमटी देखील आहे. अशा सर्व सोयी सुविधांनी युक्त असलेल्या मराठी शाळेत मुलांना शिकवण्याऐवजी इंग्रजी माध्यमाच्या शाळेत मुलांना पाठवतो आणि त्याची अवस्था ना घर का ना घाट का अशी होऊन बसते.
म्हणजे त्याला धड मराठी येत नाही आणि इंग्रजीही येत नाही. शाळेत इंग्रजी आणि घरी मराठी अशी त्याची कात्रीत सापडलेल्या सुपारीसारखी अवस्था होऊन बसते. त्यामुळे इंग्रजी जरूर शिका, त्यामध्ये प्रावीण्य मिळवा, पण एक व्यवहार म्हणून मराठी शिका, बोला आणि जपा, परंतु एक अभिमान म्हणून. म्हणून माझ्यासोबत म्हणा, मला गर्व आहे मराठी भाषेचा.
मला मला गर्व आहे मराठी भाषेचा.
मला गर्व आहे मराठी असल्याचा.
मला गर्व आहे मराठी असल्याचा.
एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.